माझ्या भीमाई रमाई जिजाऊ सावित्रीचं निघत बाई नाव.
मंडळी नमस्कार. आईचं गीत ऐकण्या अगोदर मला मामाचं एक अ, गाण्यातलं कडवं आठवलं की कलियुगाची रीत लय न्यारी म्हणी कंडक्टर झाल्या पोरी, की कलियुगाची रीत लय न्यारी कंडक्टर झाल्या पोरी, गाडी घाटात गेली सारी तिथं ड्रायव्हरची बेजारी आणि पॅसेंजर लागले बोलू, असा जमाना निघला चालू, असा जमाना निघला चालू, आता खरं कोणाला बोलू. अर्थातच मुलासोबतच मुलीने सुद्धा एक गरुड झेप घेतलेली आहे. मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो किंवा कोणतंही क्षेत्र असो, मुलीसुद्धा मुलाच्या खांद्याला खांदा लावून क्षेत्रात कार्य करताय, सगळ्या क्षेत्रात. परंतु मागच्या एक दोन महिन्याच्याच जर तुम्ही घटना काढून बघितल्या तर अंगावरती काटे येईल अशा काही घटना घडलेल्या आहे. म्हणजे एकासोबत लग्न करणं आणि दुसऱ्याला सोबत घेणं, त्याचा खून करणं, त्याची हत्या करणं, आणि फक्त एक किंवा दोन घटना नाही तर अशा सोशल मीडियामध्ये आपण अनेक घटना बघितलेल्या आहे. आई प्रत्येक वेळेस एक वाक्य म्हणते, ते वाक्य कोणतं आई?
की हाताचे पाची बोटं काही सारखी नाही आहे, पण मुलींना शिक्षण करावं, जीवनात येऊन तिच्या पण जीवनाचा सार व्हावा, पण आईबापाच्या डोळ्यात पाणी आणू नये, माझी एवढीच विनंती. मुलगा असू किंवा मुलगी असू, पण त्यांना कधीच आईबापाच्या डोळ्यात पाणी आणू नये, म्हणजे कोणत्या पण आईबापाला त्याची मान झुकू नये, माझी एवढीच विनंती.
पण आई असं होतं की एखाद्या वेळेस असं असतं की मुलीचं किंवा मुलाचं ते आईवडील पण ऐकत नाही. कारण अ, बघणारे काही मुलं असतील किंवा मुली असतील तर त्या म्हणतात की ठीक आहे, आम्ही आमच्या पद्धतीने आईवडिलाला खूप प्रयत्न केला समजावून सांगण्याचा, ती कोणतीही घटना किंवा कोणती गोष्ट असो, पण आईवडील ते समजूनच घेत नाही. मग त्यावेळेस आमच्याकडं कोणताही उपाय राहत नाही. मग तेव्हा आम्ही काय करायचं?
आईबापाचं जर चुकत असन, निर्णय आईबापाचा जर चुकत असन तर त्याला आईवडिलांना साथ द्यायला पाहिजे.
अर्थातच हा विषय थोडासा वेगळा आहे, याच्यावरती आपण स्पष्टपणे एक वेगळं गीत बनवू. पण आता सध्याचं जे फक्त मुलीसाठी गीत बनवलेलं आहे ते एकदा ऐका आणि नेमकी पुढलं गीत तुम्हाला कोणत्या विषयावर ऐकायला आवडेल कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
कलियुगाच्या पोरीला न नाही ना कोणाचं भेव, आताच्या पोरीला ग नाही ना कोणाचं भेव, माझ्या भीमाई रमाई जिजाऊ सावित्रीचं निघत बाई नाव, माझ्या भीमाई रमाई जिजाऊ सावित्रीचं निघत बाई नाव. तुम्ही शिक्षण करा बाई छान ग, तुम्ही हे शिक्षण करा बाई छान, शिक्षणानं मिळतो मान ग, शिक्षणानं मिळतो मान, आई बापाचं धरा जरा भेव, माझ्या भीमाई रमाई जिजाऊ सावित्रीचं निघत बाई नाव, माझ्या भीमाई रमाई जिजाऊ सावित्रीचं निघत बाई नाव. आई बापाची हौस न्यारी, आई बापाची हौस न्यारी, ताई माझी जाईन ड्युटीवरी, खरस शिक्षणाला करी ग, खरस शिक्षणाला करी, हे बाई विचार डोक्यात घ्यावं, माझ्या भीमाई रमाई जिजाऊ सावित्रीचं निघत बाई नाव, माझ्या भीमाई रमाई जिजाऊ सावित्रीचं निघत बाई नाव.
कष्ट करीत आई बाप दोन्ही ग, कष्ट करीत आई बाप दोन्ही, यायचा विचार करीना कोणी ग, यायचा विचार करीना कोणी. नका झुकूबाई त्याची मान ग, नका डोळ्यात आणूबाई पाणी. नका झुकूबाई त्याची मान ग, नका डोळ्यात आणूबाई पाणी. आई बाप रडते दोन्ही ग, नका वागू निष्ठुरवाणी. आई बाप रडते दोन्ही, नका वागू ग निष्ठुरवाणी. जन्म देऊन गुताना ग जीव, माझ्या भीमाई रमाई जिजाऊ सावित्रीचं निघत बाई नाव. माझ्या भीमाई रमाई जिजाऊ सावित्रीचं निघत बाई नाव. किती बाई निघत ग नाव, कसं बाई निघत ग नाव.